नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम. मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हा जो विषय आहे व्हिडिओचा, हा फुले चित्रपटासंदर्भात आहे. आपल्याला माहीतच असेल की छावा नावाचा एक चित्रपट नुकताच प्रदर्शित झाला आणि ह्या चित्रपटामध्ये जे हा छान चित्रपट काढला आहे असं मी ऐकलं आहे, परंतु या चित्रपटामध्ये एक सत्य लपवलेलं आहे आणि एक असत्य दाखवलेलं आहे आणि बाकीच्या अशा काल्पनिक घटना पण त्याच्यामध्ये आहेत की ज्याला ऐतिहासिक पुरावे नाहीत त्या सत्य असल्याच्या. तर हे जे सत्य जे लपवलेलं आहे ते जे समोर आलेलं आहे आणि त्याचा डेफिनाईट पुरावा आहे, समकालीन पुरावा, की शंभूराजांना औरंगजेबाच्या सैन्याने जे पकडलं ते पकडून देण्यामध्ये शंभूराजांच्याच दरबारातला एक ब्राह्मण सरकारकून हा त्याच्यामध्ये सहभागी होता आणि इतर ब्राह्मण जे त्यांच्या दरबारातले होते ते सहभागी होते, याचा पुरावा आहे. हा समकालीन पुरावा आहे. आणि त्यांना पकडून देण्यामध्ये त्यांचे जे राणी होत्या, त्यांच्या राणीचे जे भाऊ होते गणोजी शिर्के यांचा सहभाग असल्याचे कुठलेही समकालीन पुरावे नाहीत. आता या दोन्ही गोष्टींची गल्लत या चित्रपटाने केलेली आहे. जसे ब्राह्मणवादी जे लेखक आहेत ते करतात किंवा हे कादंबऱ्या कथांवाले जे करतात तशी ही गल्लत केलेली आहे. त्यांनी गणोजी शिर्केंवर पकडून देण्याचा आरोप केलेला आहे आणि ब्राह्मण सरकारच्या विरोधात जो पुरावा आहे त्याचा कुठेही संदर्भ घेतलेला नाही. म्हणजे एक सत्य लपवण्यासाठी दुसरं असत्य मांडलं आहे आणि जनतेची, जगभरातल्या लोकांना हा खोटा प्रचार, शंभूराजांना कोणी पकडून दिलं हा प्रचार केला आहे. आणि मग शंभूराजांच्या हाल हाल मारलं गेलं वगैरे ते मुस्लिमांच्या विरोधामध्ये याचा उपयोग केला. परंतु जिथे ब्राह्मणांनी पकडून दिलं होतं तो जो राग जनतेला आला असता तो त्यांनी मुस्लिमांवर डायव्हर्ट केला आणि काही मराठा सरदारांना तिथे चिकटवलं. परंतु मराठा ज्या संघटना आहेत, मराठा लोक आहेत, हे काही अंशी हे ॲक्सेप्टही करतात की त्यावेळेचे जे मराठा सरदार होते, वेगवेगळे घराणे होते, हे काही सगळे शिवरायांसोबत नव्हते, परंतु शंभूराजांसोबतही नव्हते, पुढे जाऊन स्वराज्यासोबत नव्हते. परंतु शंभूराजांना पकडून देण्यामध्ये शिर्क्यांचा कुठलाही सहभाग असल्याचा समकालीन पुरावा नाही. असं असताना देखील आणि शिर्के पुढे येऊन याला विरोध केला, त्यांनी पत्रकार परिषद घेतली, मागण्या केल्या, धमक्या दिल्या, तरी देखील ह्या चित्रपटातनं हा प्रसंग वगळल्याचं मी तरी ऐकलेलं नाही अजूनही. आणि हे जेव्हा सेन्सॉर बोर्डाकडे हा चित्रपट गेला तेव्हा याच्या ज्या ऐतिहासिक बाजू जेव्हा तपासल्या पाहिजे होत्या सेन्सॉर बोर्डाने, त्या देखील सेन्सॉर बोर्डाने तेव्हा तपासलेल्या नाहीत. जसाचा तसा हा ब्राह्मणवादी जो प्रचार आहे, मराठे जबाबदार आहेत शंभूराजांना पकडून देण्यात आणि मुसलमानांनी हाल हाल करून मारलं आणि शंभूराजे यांना पकडून नेण्यात ब्राह्मणांचा सहभाग नव्हता. हा जो त्यांनी प्रचार केला हा अनैतिहासिक प्रचार सेन्सॉर बोर्डाने ॲक्सेप्ट केला आणि तो पिक्चर प्रदर्शित करू दिला. याचं कारण असं आहे की त्या सेन्सॉर बोर्डामध्ये शिर्क्यांचे किंवा मराठ्यांचे किंवा बहुजनांचे कोणीही प्रतिनिधी नाहीत. जे काय आहेत ते RSS, ब्राह्मणवाद, मनुवाद याचे प्रतिनिधी आहेत. ते असतील जन्माने काही त्यातले एखाद दुसरे बहुजन समाज जन्मलेले, परंतु त्यांची विचारसरणी जी आहे ती ब्राह्मणवादी आहे, ते संघाचे भक्त आहेत. आणि हे सेन्सॉर बोर्डाच्या अध्यक्षापासून लक्षात घ्या, हा अध्यक्ष जो आहे प्रसून जोशी, हे नरेंद्र मोदींचे एक गोदी इंटरव्ह्यू इंग्लंडमध्ये घेतल्यापासून चर्चेत आलेलं हे नाव आहे. ह्या व्यक्तीला सेन्सॉर बोर्डाचं चीफ केलं गेलेलं आहे. ह्याच्यामध्ये काश्मीर फाईलचा बनवणारा देखील त्या सेन्सॉर बोर्डावर आहे आणि काही हे सगळे RSS विचारसरणीतले लोक आहेत. आता हा चित्रपट फुले चित्रपट आला, हा 11 एप्रिलला रिलीज व्हायला पाहिजे होता. महात्मा फुले आणि सावित्री मातेच्या जीवनातल्या ज्या गोष्टी आहेत याच्यासाठी इकडे तिकडे पुरावे शोधायला जायची फार गरज नसते, कारण त्यांनी स्वतःच हे सगळं लिहून ठेवलं आहे. त्याच्या आधीचा जो बहुजन इतिहास आहे याचं दुर्दैव असं आहे की त्याचं लिखाण बहुजनांनी केलेलं नाही. त्याच्याविषयी जे लिखाण झालेलं आहे ते बहुतांश लिखाण ब्राह्मणांनी केलेलं आहे आणि आपल्या सुदैवाने थोडंफार परकीय जे टुरिस्ट होते किंवा जे राज्यकर्ते होते, जे व्यापारी होते यांनी लिहून ठेवलेलं आहे. हेच मध्ययुगीन भारताचं देखील आहे आणि एन्शियंट इंडियाचं देखील आहे. एन्शियंट इंडियाचा अभ्यास हा अरेबियन, चायनीज या लोकांनी लिहून ठेवलेला आहे आणि त्याच्यावरून आपल्याला सत्य कळतं. कारण शूद्रांना, अस्पृश्यांना लिहिण्यावर बंदी घातली गेली होती. त्यांनी काय लिहायचं काय बोलायचं याच्यावर त्यावेळीसुद्धा सेन्सॉरशिप होती. म्हणून हळूहळू सत्य बोथट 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 होत गेलं. पिढ्यानपिढ्या, शतकानुशतकं ते एवढं बोथट झालं की सत्य हे सत्य राहिलंच नाही. हे म्हणजे गौतम बुद्धासारखे भगवान ज्या अवस्थेला पोचलेले मुक्तिदाता हे देखील ब्राह्मणी परंपरेतले अवतार झाले. आणि सगळे जे मध्ययुगीन जे किंवा आताच्या लेटर आधुनिक काळातले जे हिरो आहेत, बहुजन हिरो, यांचीसुद्धा मांडणी अशी केली गेली की संत तुकोबाला विमान आलं वैकुंठाला घ्यायला, शिवाजी महाराज हे गोब्राह्मण प्रतिपालक होते, हे हिंदू धर्माचे रक्षक होते, संभाजीराजे हे धर्मरक्षक होते, धर्मासाठी त्यांनी बलिदान दिलं, महाराणा प्रताप हे अँटी मुस्लिम होते, औरंगजेब, अकबर हे सगळे जे होते हे अँटी हिंदू राजे होते, टिपू सुलतान हा अँटी हिंदू होता. अशा प्रकारचा हा जो बनावट इतिहास जो बनला हा याच प्रकारच्या सेन्सॉरशिपमुळे, ही जी धार्मिक आणि सांस्कृतिक सेन्सॉरशिप बहुजनांवर, गैरब्राह्मणांवर लादली गेली, ती सगळ्या याचा जो दुष्परिणाम आहे हा राजपूतांपासून सगळ्यांना भोगावा लागलेला आहे. तुम्ही बघा, राजपूत लोक, मी राजपूतांमध्ये वाढलो, जन्मलेलो आहे. राजपूत लोकांच्या इतक्या अंधश्रद्धा आहेत की त्यांना त्यांचा इतिहासच माहीत नाही, त्यांना त्यांचं ओरिजिन माहीत नाही. त्यांना असं वाटतं की हे एकलिंग आणि हे धर्माचं रक्षण करणं, ब्राह्मणांना देव मानणं, त्यांचं रक्षण करणं हा म्हणजेच त्यांचा धर्म आहे. ते पूर्ण त्याच्या आधीचं काय आहे, बाप्पा रावल यांचं मूळ काय होतं आणि ते कशा पद्धतीने आले, राजस्थानचा इतिहास काय आहे, सम्राट अशोकाचा इतिहास काय आहे, हे सगळं विसरून गेले. हेच मराठ्यांचं झालंय. मराठ्यांना देखील माहीतच नाही की त्यांचे पूर्वीचे जे लोक होते ते कोण होते, त्यांचे पूर्वीचे रुलर्स कोण होते, ते मराठे का म्हटले गेले, ते कुणबी का होते, कणबी जे होय ते का होते, आणि इतर जे त्यांचे भावंड 18 पगड जातीमध्ये विभागले गेले, त्यांचे सख्खे भावंड हे असे का झाले, हे काहीच त्यांच्या ध्यानीमनी राहिलेलं नाही. ते पूर्ण जो सक्सेसफुल प्लान होता मनुवाद्यांचा की यांना सगळ्यांना वेडं बनवायचं, यांना विभागून टाकायचं वेगवेगळ्या जातीपातीत, यांचा इतिहास यांना लिहू द्यायचा नाही, यांचं सत्य यांच्यापर्यंत ठेवायचं नाही, म्हणजे यांना काही पुढच्या पिढ्यांना आपण कोण आहोत हे माहीत राहणार नाही. मग आपले धर्मग्रंथांमध्ये जे लिहिलेलं असेल की तुम्ही ब्रह्माच्या पायापासून आलात, बाहूपासून आलात आणि इथून आलात, या पद्धतीचं हे सगळं मानतील. यांच्या आपलेच आपण जे यांच्यावर दैवत प्रथा मांडू याच ते साजरे करतील, आपण जे सण साजरे करू हेच यांचे सण होतील. बाबासाहेब म्हणतात गुलामांचे कुठलेच सण नसतात, जे राज्यकर्ते असतात, जे मालक असतात त्यांच्याच विजयाचे उत्सव गुलाम साजरे करतात. आणि एक्झॅक्टली सेम हे गैरब्राह्मणांचं झालेलं आहे. मराठे, राजपूत, शूद्र, अस्पृश्य यांचं हेच झालेलं आहे. जे त्यांच्या स्वतःच्या पूर्वजांच्या अपयशाचे किंवा त्यांच्या खुनाचे सण हे साजरे करतात सगळे. तर हे कशामुळे झालं, तर ही जी सेन्सॉरशिप होती, ही जी लिखित आणि अलिखित सेन्सॉरशिप आहे की यांनी शिकायचं नाही, यांनी वाचायचं नाही आणि काय काय बोलायचं, काय मांडायचं याच्यावरही सगळ्या प्रत्येक ठिकाणी यांना दाबलं गेलं, त्यांच्यावर बंधनं लावले गेले. त्याच्यामुळे यांनी स्वतःचं पुढच्या पिढ्यांमध्ये नॉलेजच ट्रान्सफर केलं नाही, लिहूनच ठेवलं नाही, नोंदीच नाहीत. आचार्य रजनीश म्हणतात की लिहायचं काम जे सगळं ब्राह्मणांनी केलेलं आहे ह्या भारतभूमीवर, बाकीच्यांनी लिखाणाचं कामच केलं नाही. आपल्याबद्दलचं लिखाण हे बाहेरच्या लोकांकडनं आपल्याला कळतं. युआन सांग, यित्सिंग, फाहेन, अल्बेरोनी यांच्याकडून आपल्याला कळतं. पोर्चुगीज, इंग्लिश लेखकांनी त्यावेळी काय काय लिहून ठेवलं याच्यातून आपल्याला आपला इतिहास कळतो. मात्र आपल्या एतद्देशीय जे ब्राह्मणवाद्यांनी जे लिहिलं सगळं त्यांच्या फेवरमधलं, ते सगळं आपल्याला दाबून टाकणारं, आपल्याला कलंकित करणारं आहे. लक्षात घ्या. अगदी अलीकडचे सुद्धा लेखक, ब्राह्मणवादी जे लेखक आहेत, गडकरी असतील, सावरकर असतील, पुरंदरे असेल, या सगळ्यांनी आपल्या विरोधामध्ये, बहुजनांच्या विरोधात अँटी मुस्लिम अशा पद्धतीचं लिहिलेलं आहे की जे सत्य नाही आहे, ते म्हणतात तसं नाही आहे. या सेन्सॉरशिपमुळे आपला घात झालेला आहे आणि ही सेन्सॉरशिप आत्ता देखील आहे. म्हणजे महात्मा फुलेंचं सगळं सत्य हे जगजाहीर आहे, त्यांच्या पुस्तकांमध्ये लिहिलेलं आहे. महात्मा फुलेंनी सगळं जे चॅलेंज केलं आहे ब्राह्मणी देवदेवतांना, ब्राह्मणी कर्मकांडांना, ब्राह्मणी मान्यतांना, प्रथांना, हे हिंदू म्हणून केलेलं आहे. हे त्यांनी काही मुस्लिम म्हणून किंवा ख्रिश्चन म्हणून किंवा बुद्धिस्ट म्हणून नाही केलेलं आहे. ते म्हणतात की तुम्ही आम्हाला हिंदूंना नाडता आहात, तुम्ही हिंदू शेतकऱ्यांना, हिंदू बहुजनांना नाडता आहात, तुम्ही ब्राह्मणपंथीय आर्य, त्यांना ते परदेशी म्हणतात. ते म्हणतात की तुम्ही काही हजारो वर्षापासून आमच्यावर विजय मिळवला आणि आम्हाला गुलाम केलेला आहे आणि अशा पद्धतीचं तुम्ही आमच्यावर अन्याय करत आहात. हे हिंदू म्हणून ते झगडतायत. आता हे काही मनुवादी ब्राह्मणवादी लोक लोकांमध्ये कन्फ्युजनची गुगली टाकतायत. महात्मा फुले ख्रिश्चनांचं कौतुक करत होते, महात्मा फुले अल्लाचं कौतुक करत होते आणि आपल्या हिंदूंच्या देवदेवतांचा अपमान करत होते. ही गुगली हे मनुवादी लोक टाकतायत आणि या गुगलीला बहुजनांनी समजून घेतलं पाहिजे, सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. महात्मा फुले हे ब्राह्मणी देवदेवतांवर हल्ला करत होते, अवतारवाद, दैववाद याच्यावर हल्ला करत होते आणि हे कसं आमच्यावर लादलं गेलेलं आहे हिंदूंवर. ते म्हणतात की आम्ही हिंदू आहोत, तुम्ही आर्य ब्राह्मण आहात, तुम्ही परके आहात, तुम्ही वामनाचे वंशज आहात, आम्ही बळीचे वंशज आहोत, आम्ही हिरण्यकश्यपूचे वंशज आहोत, तुम्ही नरसिंहाचे वंशज आहात, तुम्ही वराह वगैरे हे जे अवतार आहेत याचे वंशज आहात. ते लोकल ज्या स्थानिक ज्या मूलनिवासी लोकांच्या प्रथा आहेत त्यांचे हिरो आहेत, यांना ते दोष देत नाहीत. ते वारकरी पंथावर हल्ले करत नाहीत, ते स्थानिक लोकांच्या प्रथांवर हल्ले करत नाहीत, स्थानिक राजांच्या विरोधात बोलत नाहीत, स्थानिक देवतांवर बोलत नाहीत विरोधात, ते ब्राह्मणी देवदेवतांवर बोलतायत. लक्षात घ्या, याचा दुरुपयोग ब्राह्मणवादी लोक आता पुढे येऊन करतायत की ते हिंदूंच्या विरोधात नाही. महात्मा फुले किंवा बाबासाहेब आंबेडकर हे हिंदूंच्या विरोधात कधीच नव्हते, छत्रपती शिवराय देखील नाही. यांनी सगळ्यांनी ब्राह्मणवादाच्या विरोधामध्ये प्रतिकार केलेला आहे. हिंदू ते स्वतः हिंदू म्हणून लढलेले आहेत. पण ब्रिटिश आल्यानंतर हे RSS, Hindu Mahasabha यांनी हिंदू हिंदू म्हणून इतरांना देखील इन्क्लूड करून याचं एक युनिटी तयार करायचा प्रयत्न केलेला आहे. परंतु बॉस तेच राहतील, लक्षात घ्या. हेच आपल्याला फुले चित्रपटातून दिसतंय. आता हे काश्मीर फाईल <clears throat> चित्रपटात यांनी अमर्याद मुस्लिम द्वेष पसरवला. <clears throat> केरला स्टोरीजमध्ये अमर्याद मुस्लिम द्वेष पसरवला, परंतु <coughs> त्याला सत्याची जोड नाही. त्यांनी लिहून दिलं कोर्टामध्ये केरला स्टोरीवाल्याने की ही काल्पनिक आहे, आमच्याकडे कोणते पुरावे नाहीत की अशा प्रकारच्या अतिरेकी झाल्यात मुली म्हणून किंवा अशा प्रकारचं कन्व्हर्जन झालं, आमच्याकडे पुरावे नाहीत असं कोर्टात लिहून दिलेलं आहे. काश्मीर फाईल हा काल्पनिक चित्रपट आहे. काश्मीर फाईल ज्या काळामध्ये हे जे मायग्रेशन झालं त्यावेळेला भाजपची सत्ता केंद्रात होती, भाजपचा राज्यपाल तिथे होता, RSSचा माणूस, आणि त्यांच्या काळामध्ये हे सगळं झालेलं आहे. असं सगळं असताना सुद्धा ते BJP काँग्रेसला ते दोष देतात आणि BJPला हिरो बनवतात, कारण त्यांच्या हातामध्ये सेन्सॉर बोर्ड आहे. सेन्सॉर बोर्डामध्ये RSSचे लोक भरलेले आहेत आणि म्हणून ते महात्मा फुलेंचं जे सत्य आहे, महात्मा फुलेंची जी लढाई आहे, त्यांना त्यावेळी काही ब्राह्मणांनी त्यांना मदत देखील केली, परंतु बहुतांश ब्राह्मणांनी त्रासच दिला ना. ठीक आहे, त्यांना भिडेवाड्यामध्ये त्यांना जागा मिळाली आणि इतर ठिकाणी जागा मिळाली, परंतु तिथे ब्राह्मणांच्या पण मुली शिकल्या. त्यांनी प्रसूतिगृह काढलं, विधवा प्रसूतिगृह, तिथे ब्राह्मणांच्याच फक्त मुलींचे प्रसूती झालेले आहेत. हे लक्षात घेण्यासारखी बाब आहे. त्यामुळे त्यांच्या कामामध्ये ब्राह्मण गैरब्राह्मण असं नव्हतंच, ते रंजल्या गांजल्यांची सेवा करत होते, मुलींच्या शाळा काढत होते, दलितांच्या शूद्रांच्या शाळा काढत होते. या सगळ्याला विरोध हा प्रस्थापित त्यावेळच्या ब्राह्मणांनी केलेला आहे. त्यांच्या जातीतल्या लोकांनी देखील केला, परंतु जातीतल्या लोकांनी शेण मारलं नाही, दगड धोंडे मारले नाहीत, जातीतल्या लोकांनी शाळेतून काढून घ्या म्हणून सांगितले नाहीत, जातीतल्या लोकांच्यामुळे त्यांच्यावर गुलामगिरी आलेली नाही, जातीतल्या लोकांनी त्यांना लग्नाच्या वरातीतून हाकललेलं नाही किंवा मागे जायला सांगितलेलं नाही. हा जो हे सत्य आहे याचा अर्थ सगळ्या ब्राह्मणांनी त्यांच्या कामाला विरोध केला आणि सगळे ब्राह्मण त्यावेळेला चुकीचंच काम करत होते असं नव्हतं. पण जे सत्य आहे ते स्वीकारलं पाहिजे. म्हणजे तुम्ही काश्मीर फाईल केरला स्टोरीमधून मुस्लिमांच्या विरोधामध्ये काहीही कारण नसताना द्वेष पसरवता, त्याला सेन्सॉर बोर्ड टिक करतं, आणि जे सत्य आहे जिथे ब्राह्मणांच्या विरोधातली गोष्ट येते त्याला सेन्सॉर बोर्ड, तो पुण्यातला कोण तो कार्यकर्ता आहे ब्राह्मण महासंघाचा, काय त्यांचे थोडंफार लोक आहेत ते फक्त मागणी करतात, मीडिया त्याला प्रसिद्धी देते. हिंदू महासभा हे कुठे आहेत, यांचे लोक पण नाहीत, रस्त्यावर येत नाहीत, मागणी करत नाहीत, तरीसुद्धा यांच्या मागण्यांना मान देऊन लगेच सेन्सॉर बोर्ड 12 प्रकारच्या दुरुस्त्या या चित्रपटात सुचवते. काय दुरुस्त्या? तर हजारो वर्षांची गुलामगिरी काढा, हजारो वर्षांचा जातीवाद शब्द काढा, पेशवाई काढा, हा शब्द वगळा, तो शब्द वगळा, हे सगळं महात्मा फुलेंच्या पुस्तकांमध्ये आहे, सावित्रीबाईंच्या पुस्तकांमध्ये आहे, हे गव्हर्नमेंटने छापलेलं आहे. म्हणजे तुम्ही महात्मा फुलेंच्या पुस्तकांवर आक्षेप घेत आहात, लक्षात घ्या. आणि सेन्सॉर बोर्ड याला टिक करतो आहे. माझं म्हणणं आहे की या सेन्सॉर बोर्डामध्ये जर मराठ्यांचा, बहुजनांचा, शिर्क्यांचा प्रतिनिधी असता एक, तर त्यांनी खरंच या इतिहासाचं करेक्शन छावा चित्रपटात करायला लागलं असतं, परंतु एकही यांचा प्रतिनिधी नाही. हे फक्त ब्राह्मणांचे प्रतिनिधी सेन्सॉर बोर्डमध्ये बसलेले आहेत असे ते वागतायत.
म्हणजे फक्त त्यांचंच काम करायचं, RSS BJPचे प्रोपगंडा चालवायचे, बाकी कुठलेही सेक्युलर इतर लोकांना काम करू द्यायचं नाही, त्यांच्या फिल्म पास होऊ द्यायच्या नाहीत आहेत तशा, त्यांना कात्री लावायच्या, त्यांना त्रास द्यायचा. नामदेव ढसाळांच्यावर आधारित प्रसंग आपल्याला माहीतच आहे, कसे बिंडोकसारखे हे सेन्सॉर बोर्डातले लोक वागतात. हे असे वागणारे फक्त हे संघीच असू शकतात, इथे आपले प्रतिनिधी नाहीत. मराठा बहुजनांचे, माळ्या कोळ्या साळ्यांचे कोणीही प्रतिनिधी इथे नाहीत. त्यामुळे हे जागं झालं पाहिजे बहुजनांनी. आणि जे बहुजनांचे जे नेते आहेत, जे बसले जीव वाचवण्यासाठी, भुजबळ असतील, अजित पवार असतील, अजून जे कोणते कोणते बहुजनांच्या नावाने वंजारी समाजाचे, माळी समाजाचे जे माधव म्हणतात आणि हे जे काय आपले जीव वाचून बसले, जरा बोला, थोडंफार तर बोला, काय होणार आहे? तुम्ही जर बोलले चित्रपटाच्या समर्थनार्थ काय लगेच ईडी लागणार आहे का तुमच्या मागे? तर हे असे स्वतःचे जीव वाचवण्यासाठी इतिहासाशी खेळ होतो, ते देखील मुकुटपणे गप बसून सहन करतात हे नेते. याच्या अशा प्रकारच्या ब्लॅकमेलिंगमुळेच, या अशा प्रकारच्या सेन्सॉरशिपमुळेच आपण बहुजनांनी आपला पूर्ण इतिहास हा हरवून बसलेलो आहोत. आणि सगळं गोलमाल जे आहे, म्हणजे शिवनेरी किल्ल्याच्या तिथे ज्या लेण्याद्रीच्या लेण्या आहेत, त्या लेण्याद्री हे सगळ्या आपल्या पूर्वजांनी, मराठा महार जे काय एक होते त्यांनी त्या लेण्या बांधून घेतलेल्या आहेत. तो आपला इतिहास आहे आणि तिथे गणपती बसून दिला आहे पेशव्याच्या काळामध्ये. आता हे जे सेन्सॉरशिप झालेली आहे, तो गणपती आता हजारो वर्षापासून त्यांनी तयार करून टाकला त्यांच्या पुस्तकांमध्ये. ही जी सेन्सॉरशिप होते याच्यामुळे आपला इतिहास कलुषित होतो. नाशिकच्या लेण्यांना पांडव लेण्या म्हटलं जातं, या बुद्धिस्ट लेण्या आहेत. या त्यावेळच्या मराठा महार लोकांनी स्पॉन्सरशिप देऊन या करून घेतलेल्या आहेत. आपला स्वतःचा इतिहास आहे हा. हे मोठं बुद्धिस्ट केंद्र होतं नाशिक. हा सगळाच पट्टा आपला महाराष्ट्र ही धम्मभूमी होती. सम्राट अशोकाच्या काळामध्ये इथे अर्हंत आले होते धम्म पसरायला. भगवान बुद्धाच्या काळामध्येच बुद्ध धम्म आलेला होता. हा आपला इतिहास जो आहे हा आपण विसरतो या सेन्सॉरशिपमुळे. आणि मग आपण जेव्हा माझ्यासारखे काही छोटे मोठे लोक चॅलेंज करायला लागतात, रामाची कथा ओरिजिनल कथा सांगतो आम्ही, हनुमानाची ओरिजिनल कथा, कृष्णाची कथा सांगतो, तर आम्हाला आपलेच बहुजन लोक मूर्खासारखे विरोध करतात आणि आमच्या भावना दुखावतो, आमच्या धर्मावर हल्ला करतो. अरे बाबांनो, हा तुमचा धर्म नाही आहे. या सगळ्या कथा कुठून आल्या याचं सत्य शिका आणि तुमचा खरा धर्म काय आहे या भारतभूमीचा हे समजून घ्या. तेच महात्मा फुलेंनी सांगायचा प्रयत्न केला आहे, तेच बाबासाहेब आंबेडकरांनी सांगायचा प्रयत्न केला आहे. जेव्हा शिवरायांना राज्याभिषेक करायचा होता त्यांना अडवलं गेलं. का अडवलं गेलं लक्षात घ्या.
धर्माप्रमाणे त्यांचा राज्याभिषेक होऊ शकत नव्हता, कसा तरी केला गागाभट्टाने लाच घेऊन. नंतर दुसरा जो शाक्त राज्याभिषेक शिवरायांचा झाला तो बौद्ध शाक्त पद्धत म्हणजे बौद्ध पद्धतीने झालेला आहे. ह्या अशा विद्रोह केल्यामुळे संभाजीराजे डोळ्यात खुपत होते म्हणून त्यांना पकडून नेण्यात आलेला आहे. हा आपला इतिहास आहे. आणि तुम्ही काय कल्पनेतल्या ह्या देवी देवता यांच्यासाठी भांडतात? या देवी देवतांना एक्सपोज केलं म्हणून महात्मा फुलेंना त्रास झाला, म्हणून बाबासाहेबांना त्रास झाला. आणि आज आपण आपला सगळा इतिहास विसरून या हिंदुत्ववाद्यांच्या मागे लागलेलो आहोत. आपल्याच बांधवांचा द्वेष करतो आपण. तर हे जाणून घेतलं पाहिजे, ही सेन्सॉरशिप कळली पाहिजे बहुजनांना, तेव्हाच बहुजन ह्या अविद्येतून बाहेर पडतील आणि मग सगळ्यांचं कल्याण होईल. तेव्हा पुन्हा बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त सगळ्यांना विद्या येवो, सगळे जागृत होत, सगळं प्रबुद्ध होत भारतीय लोक, सगळे सगळे म्हणजे सगळे हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, बौद्ध, ब्राह्मण सगळे प्रबुद्ध होत आणि भारतात शांती येवो, संविधानाचं राज्य येवो, सेक्युलरिझम येवो, लिबरलिझम येवो आणि सगळीकडे शांती आणि आनंद प्रस्थापित हो, अशी तुम्हा सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. जय शिवराय, जय ज्योती, जय भीम.